नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते निधी वितरित करण्यात येणार आहे. महिलांना उद्योगासाठी चार टक्के दरानेच व्याज, अर्ज केला का? महिला समृद्धी कर्ज योजना, महिला बचत गटांना मिळणार सुविधा. यंदा गहू शेतकऱ्यांना मालामाल करणार का? बीड जिल्ह्यात पेरा घटला, गव्हाच्या दरात तेजी. कापसाचे भाव चारशेने वाढले, बाजारपेठेत तेजी आल्याने शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सीसीआयची कटकट बंद. ग्रामपंचायतीच्या खात्यात एकशे पंच्याहत्तर कोटी एकतीस मार्चपर्यंत खर्च करावे लागणार. पंधरावा वित्त आयोगमध्ये चार वर्षामध्ये एकूण दोनशे त्र्याण्णव कोटी खात्यात निधी आहे, पण खर्च होईना. बाजारामध्ये तुरीचे दर स्थिर, नवीन हरभऱ्याची आवक सुरू. उदगीर बाजार समितीमध्ये सोयाबीनला मिळतो हमीभावापेक्षा कमी दर. या वर्षीचा रब्बी हंगाम संपत आला, शेतकऱ्यांना पीक कर्ज कधी मिळणार? जिल्ह्याचे उद्दिष्ट तब्बल सातशे चव्वेचाळीस कोटींचे, आतापर्यंत वाटप केले फक्त चारशे पाच कोटी रुपये. जिल्ह्यातील आठ हजारांवर शेतकऱ्यांची ई के वाय सी नाही. पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याला मुकण्याची शक्यता. राज्यात पंधरा मोठे धरणे कोरडी ठाक, ऐंशी धरणांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा कमी पाणीसाठा, केवळ चाळीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के पाणीसाठा शिल्लक. तीन लाखांचे कर्ज बिनव्याजी, आता भरावे लागणार व्याजासकट. शेतकऱ्यांमध्ये नाराजी, डीबीटीद्वारे व्याज परतावा होणार खात्यात जमा. साहेब, केव्हा मिळेल अतिवृष्टीचे अनुदान? शेतकऱ्यांच्या तहसील कार्यालयामध्ये हेलपाटे, अनुदान जमा होत नाही. अतिवृष्टी मदत पीक विम्यासाठी शेतकऱ्यांचे गोंदनखेडामध्ये उपोषण, तहसीलदारांनी दिली उपोषणास भेट, शेतकरी उपोषणाच्या मुद्द्यावरती ठाम. पैसे भरूनही संग्रामपुरातील शेतकरी चार वर्षापासून कृषी पंपाच्या प्रतीक्षेत. तालुक्यामध्ये एक शेतकरी एक ट्रान्सफॉर्मर योजना ठरली कुचकामी. सीसीआयला हवा ऑनलाईन पीक पेरा, कापूस विक्रीमध्ये अडथळा, शेतकऱ्यांची होते कोंडी. प्रत्येक घरावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवणार, वीज बिलापासून वीज ग्राहक होणार मुक्त. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.